नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात चांगल्या जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आता कोणत्या भागात पावसाची हजेरी लागणार आहे ते अंदाज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, एकाच व्हिडिओत सर्व अंदाज पाहायला मिळणार आहे, सर्व तालुके घेणार आहे, जिल्हे देखील घेणार आहे. आता चला पाहूयात सविस्तर अंदाज. इकडे पाहू शकता, आता नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यात आज आपल्याला मध्यम पाऊस पाहायला मिळेल. काही भाग सुटणार देखील आहे, सर्वदूर होणार नाहीये. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, धुळे, पारोळा या ठिकाणी हलक्या सरी आज होत राहतील. जळगावच्या भागात हलका मध्यम पाऊस, शिरपूरच्या भागात हलक्या मध्यम सरी, छत्रपती संभाजीनगर, लोणार, चिखली, लोणार, जिंतूर, वाशिम, हिंगोली, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यादेवीनगर हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळू शकते. तसेच बीड, केज, जामखेड, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, जतचा भाग असेल, विटा, कराडचा भाग असेल, वडूजचा भाग असेल, तसेच इकडे गोकाक, बेलगावपर्यंत मध्यम स्वरूपाच्या सरी होत राहतील. काही ठिकाणी आज उघडीप पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर कमी देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे नांदेड, पुसद, हिंगोली, उमरखेड, वाशिम, कारंजा, वर्धा, यवतमाळच्या भागात मध्यम पाऊस तर अतिवृष्टी होणारा जिल्हा म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे देसाईगंज, उमरेड, पवनीचा भाग असेल, साकोली, देवरीचा भाग असेल, या भागापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरी होतील. गडचिरोलीच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस, चंद्रपूर, वाणी हलका मध्यम पाऊस आज पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाची तीव्रता व जोर खूपच चांगल्या प्रकारे पाहायला मिळणार आहे, जोरदार हजेरी लागेल. तसेच इकडे यवतमाळ, कारंजा, वाशिम, पुसदकडे देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होत राहतील. जळगावपर्यंत चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. बीड, धाराशिव, जालना, हिंगोली, बुलढाणाचा भाग असेल, हलक्या मध्यम सरी पावसाच्या पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला आहे. तर जळगावच्या भागात देखील ती शक्यता, धुळे, नंदुरबारच्या भागात देखील हलक्याच पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजच्या रोज अंदाज पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.